एकदा लहान मुलगा आपला पप्पांबरोबर बाजारात जातो. लहान मुलगा म्हणल्यावर त्याला प्रत्येक गोष्ट नवीन दिसत असते. एक मुलगा पप्पाला म्हणतो, पप्पा पप्पा ती काय आहे? पप्पा म्हणतो, बाळा तो वाघ आहे वाघ. पुढे गेल्यानंतर एक प्रेत चाललेलं असतं. प्रेत माहिती का आपल्याला? प्रेत चाललेलं असतं. तर मुलगा त्या प्रेताला बघतो आणि म्हणतो, पप्पा पप्पा ते काय आहे? आता पप्पा लहान मुलाला कसं सांगणार? लहान मुलांना सांगायचं म्हणजे की लहान मुलं घाबरणार हो. लहान घाबरतो होतो हो, घाबरतो म्हणतोय. लहान मुलगा घाबरणार, मग कसं सांगणार? पप्पा काय म्हणतो त्याला? अरे बाळा ती पालखी आहे, पालखी मोठ्या माणसांची. मुलगा पप्पाला म्हणतो, पप्पा तुम्ही पण मोठे ना, मग तुमची कधी निघणार पालखी? अशी लहान मुलं असतात.
वाजले का ना टाळ्या?
वाजलं की.
संजयराव, ही जी समोर बसलेली आहे मित्रमंडळ आहेत ना, तुमची मोठी फॅन झाली फॅन.
हा. बर. अहो सगळे फॅनच फॅन, सगळ्या महाराष्ट्रात माझे फॅन.
मग अडचण कुठं आहे?
लोड शेडिंग, लोड शेडिंग, 24 तासाचे 6 तास लाईट राहिली फक्त लोड शेडिंग.
काय बेकार नका.
हा.
टाळ्या वाजल्यामध्ये का वाजल्या का नाही?
वाजलं की.
आता हिथं वाजत्याल, मग तिथं वाजत्याल, तिथं वाजत्याल, तिथं वाजत्याल.
लय लांब नका जाऊ, पड्याल इतकं मोठं कटार आहे काय तिकडे नेऊन आपटू नका मला.
अहो तुमचं भविष्य उज्ज्वल आहे असं मला म्हणायचंय.
आणि तुम्ही काय प्रश्न भविष्य बघायला लागला?
हाताकडे बघून काय करायचंय?
हा.
टाळ्या वाजल्यामध्ये का वाजल्या का नाही?
वाजलं की.
त्यामुळे तुम्ही आयुष्यात कुठं तर तुमचा झेंडा लावणार.
लावणार की हिथं तिथं नाही लावणार तर माझ्या समाधी पाहणार मी झेंडा लावणार.
समाधी.
त्याला काय कॉम्प्रोमाइज करायचं जाऊन देखून थोडं जागा ठेवायची, हात पाय थोडं लावायचा झेंडा.
असं का? आयला मग शेर ऐकवलंच पाहिजे.
ऐका की.
अरे जिंदगी में बनना है तो कुछ बन, जिंदगी में बनना है तो कुछ बन.
हा. बनूंगा ना, ऐसा छाती फुगा के बनूंगा.
आएगा.
एवढा फुगता है, इससे ज्यादा फूटेगा तो फटेगा.
कभी अखाड़े में गए क्या?
मैं अखाड़े में भी कुश्ती खेलने को जाता है, लेकिन उधर का पंच मेरे को देख के घाबरता है.
जाता है. अयो, पैलवान सोडून पंचवीस का बरं?
काय पंचच घाबरतो मला. ती म्हणतो तू मरची ना नाव माझ्या घरी जा, घरी जा, मोठं पैलवान घरी जा.
अरे कधी ए अरे कधी कुस्ती खेळलाय का?
आबरू घाला.
हिंदी कोण नाही ना?
नाही नाही नाही.
मराठी माणूस.
अरे महाराष्ट्रात राहतो ना तू?
जय भवानी, भारत माता की वंदे.
हा
हाय जागेवर सगळे.
हा आहे ते ना. कुमार सानू.
अरे भैया सुन लो जरा, वो वड़ा पाव दे दो जरा, उसको मुझको खाना है, पेट में उसको डालना है, रेट जरा उसका तो बता, घर जल्दी जाना है. अलविदा वड़ा पाव, अलविदा वड़ा पाव, लगता तू मेरे नसीब में हो नहीं.
मित्रांनो, कसं आहे, आम्ही गावाकडले एक छोटेसे कलाकार आहेत. मी तुमच्यासारख्या मोठ्या सिटीमध्ये आमची छोटीशी कला दाखवण्यासाठी आलो आहे. ते म्हणजे आमचे दिनेश माने हे आमचे मामा आहेत. त्यांनी आम्हाला इथं बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे इथं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही खूप छान घनसोलीकर आहात, खूप छान रिस्पॉन्स देताय. असाच रिस्पॉन्स अजून थोडा वेळ द्या आणि थोडी कळ काढा रो.
गे पोरा तुझ्या दारी आलो, वडापाव खाया, तुझ्या आईना कोणी मला वडापाव देईना. ह्याला दिला त्याला दिला, माझा नंबर कुठे गेला? दे वडापाव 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 अरे वडापाव.
बस बस, एकदा जोरदार टाळ्या. आता हे असं असं करायला लागलं म्हणून आता ह्या मावशीला वडापाव मागताय का काय?
अच्छा है साला, बहुत अच्छा है. हाँ देख, अभी इसे वड़ा पाव मांग मांग के भीख मांगने लगा है तो. हाँ क्यों? हाँ? सारी कलम वाली बाई मुझे सही कहती थी, कौन सुना उसकी बात को? सब साले जिंदा लाशें मुर्दे यहाँ किस जगह हो? हाँ? अच्छा है, देख भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, औरत है, लेकिन तेरी जैसी औरत मेरे पास नहीं है. हाँ? <laughs> अच्छा.
कुठल्या अँगल मी बाय दिसलो रे तुला?
सब जादू को जादू होता है दादी, कोई मुझसे प्यार नहीं करता, लेकिन कोई तो मुझसे प्यार करना चाहिए. आपके पास दिल की शक्ति है तो थोड़ी शक्ति मुझे दे दो बाबा, थोड़ी शक्ति मुझे दो. मेरी शक्तियों का गलत से समझ लिया जा रहा है. मैं आ रहा हूँ माँ, मैं बहुत जल्द आ रहा हूँ. हाँ?
ए, बाबा चमत्कार, मी आलो. बाबा चमत्कार. माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा त्या दिनेश रावांच्यात. म्हणजे तू रोज टाळ्या वाजवणार.
आता शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार करायचा झाला तर शेतकरी ज्याच्या त्याच्या पद्धतीचा विचार करावा. परंतु एवढी नाजूक चालली की आता सेंचुरीमध्ये काय षटकार काढून भारताचे विजय पटकवलं, त्याचा जास्तीत जास्त अभिमान केला पाहिजे, असं तरी माझे मत आहे.
आता महाराष्ट्राच्या बाबतीत सांगायचं झालं तर ज्याच्या त्याच्या पद्धतीचा प्रश्न निर्माण केला पाहिजे. सत्ता कुठं गेली याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही पाहिजे असं तर माझं मत आहे. आता लोकांची अवस्था पाण्यासाठी अशी झाली की ती तिकडं ती म्हणतात ना, जान्हवीची डिलिव्हरी व्हायला इकडे लोकांना पाणी मिळत नाही, अशी लोकांची अवस्था झाली आहे.
बघायचंय मला, इथंच आहे मी. आगा गा गा गा, हे कोण आलाय? अरे देवा, अरे सर, ह्याला काय थंड वाजून आली का काय? ह्याला वातान आता हे काय आलं?
ए मकरंद जी, ए मेरी ऐश्वर्या है मकरंद जी, ए मकरंद जी,
जरा एक मिनिट थांब. तुला काय झाला? अंगठा शिर्डीने चाटला होता का काय? असा काय करायला लागलाय बाबा?
मकरंद जी, अरे ऐसे मत कहो मकरंद जी, ये मेरी ऐश्वर्या राय है, इसे मैं लेके जाने के लिए आया हूँ मकरंद जी.
ए इकडं आड्या सर, सर तिकडं पडेल. हा म्हणजे तू लाईट वापरून आम्ही एमएससी ची बिल भरतो. हा म्हणजे आम्हाला ताण द्यायला तसा फिलिंग मधनं बाहेर काढल्यासारखा करू नको.
ए साला, इसे मैं लेके जाऊंगा, लेके जाऊंगा.
हा कुठं सनी देओल आला का काय? कोण आहे बाबा तू?
मकरंद जी,
अरे देवा, हा
ऐश्वर्या मेरी कौन है पता है?
कोण आहे बरं?
और मेरी कौन है पता है?
कोण आहे?
मेरी बहन है, बहन.
<laughs> अरे ऐश्वर्या तुझी बहीण आहे, तू इतकं टेन्शन घेतो कशाला? तू मला डायरेक्ट दाजी म्हणून टाक. आगा बाबा बाबा, निळूभाऊ आले का काय? अरे देवा, अरे ह्याचा काय भरोसा नाही. अरे काय करायला लागलाय बाबा? दमाने दमाने दमाने. काय म्हणता निळूभाऊ?
मकरंद शेठ, मकरंद शेठ, बाई म्हणजे अगदी कवळं कणीस म्हणायचं.
मी इकडं आहे, मी इकडं आहे निळूभाऊ, बोला.
सांच्याला वाड्यावर घेऊन या.
अरे देवा,
या माईला बाजूला ठेव.
माझा आजा ना असा हवेत उडवायचा विमान,
काय तुझा आता हवेत विमान उडवायचा?
इथं वर लावायचा, असा आबाळाला उडवायचा, आबाळाला.
हा हायला, तुझा आता आम्हाला विमान चिडवायचा?
एवढं शब्द जाऊ नको रे, दोन बोट खाली.
हा असं आहे होय. मी म्हणलं कसं काय आम्हाला बिडवायचा, तसं आमचा आजा बी नाकाने जेवायचा म्हणा.
हा नाकाने?
म्हणजे तेच रे, दोन बोट खाली.
खूप छान आणि सुंदर असा कार्यक्रम तुम्ही सादर केला. येस, खूप छान.